नमस्कार, मी वर्षा. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत. आज आहे श्रावणी सोमवार, त्यामुळे माझी पूजा आत्ताच झाली. मी पूजा कशा प्रकारे केली ते मी दाखवणारच आहे तुम्हाला. हे बाहेर खूप ऊन तापलं आहे आज. आज काही पाऊस नाही आला, छान ऊन तापलं आज.
काल जी आपण दीप अमावस्येची पूजा केली ती आता उचलून घेत आहे मी. आणि त्यानंतर हे सगळं उचलून झाल्यानंतर पूर्ण देवघरातील सामान काढून देव घासून घेतले, स्वच्छ पुसून घेतले, वस्त्र धुवून घेतले पूर्ण आणि दुसरं नवीन वस्त्र अंथरून देवांची छान पूजा करून घेतली.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling.
आज श्रावण श सोमवार असल्यामुळे आज पिंडीची छान पूजा करून घेणार आहे. प्रथम मी पंचामृत तयार करून घेतले. दूध, दही, तूप, साखर आणि चहत टाकून पंचामृत तयार करून घेतले. प्रथम पिंडीवर पाणी टाकायचे, नंतर पंचामृताने पंचामृत टाकायचे. पंचामृत टाकल्यानंतर पुन्हा पाणी टाकून स्वच्छ पिंड धुवून टाकायचे. अशा प्रकारे पिंडीचा अभिषेक करायचा.
Find the real, find the real me. So let's go. Seize the feeling. 'Cause you know.
पिंडीचा अभिषेक झाल्यानंतर पिंडे पुन्हा पिंड छान पाण्याने धुवून टाकायची, पुसून टाकायची आणि त्यानंतर त्याला त्यावर गुलाल, बुक्का आणि पांढरे तांदूळ वाहायचे. त्यानंतर त्याच्यावर ओम नमः शिवायचा जप करत एकशे आठ बेलाचे पानं वाहायची.
बेलाची पाने वाहून झाल्यानंतर त्यावर आज पहिला सोमवार असल्यामुळे शिवमूठ ही तांदळाची आहे. एका मुठीमध्ये तांदूळ घेऊन घे घे शिवा मूठ असे म्हणायचे आणि तांदूळ हातातून सोडायचे. तांदूळ सोडल्यानंतर त्यावर एक फूल व्हायचे. अशा प्रकारे पिंडीचा अभिषेक आणि पूजा करायची. त्यानंतर आरती करायची, कापूर लावायचा.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना स्फूर्ती. जय देव जय. आरती करू शंकराची, युगेश्वर उमा महेशाची, अघटित करू सांब शिवची, हलाहल प्राशन करण्याची. तो हा नीळकंठ शोभे, तो हा नीळकंठ शोभे, चंद्रमा श्री गंगा जटावरी, व्याघ्रांबरधारी कैलासावरी, मूर्ती सावळी दिसे नयनी.
Find the real, find the real me. So let's go.
आरती करू शंकराची, Yugeshwar Uma महेशाची.
Seize the feeling, 'cause you know.
अशा प्रकारे श्रावण सोमवारची साधी, सरळ आणि सोपी पूजा मी केली आहे. तर आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.